नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, माझे नाव Abhi Garad, हवामान अंदाज संभाजीनगर. चला तर मित्रांनो, आपण पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज बघूया. एक नोव्हेंबर, दोन नोव्हेंबर आणि तीन नोव्हेंबरचा. आणि त्या पुढला विचार केला पूर्ण नोव्हेंबरचा, तो देखील आपण थोडक्यात अंदाज देण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, आज आजचा विचार केला तर आज उत्तर महाराष्ट्रामधील नंदुरबार, धुळे, जळगाव, इकडे पश्चिम महाराष्ट्रामधील रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे, मुंबई, नाशिकमधील सिन्नर, मालेगाव, नांदगाव या तालुक्यात देखील आज तुरळक ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता आहे. आपल्या संभाजीनगरमधील देखील गंगापूर, वैजापूर, कन्नड, सिल्लोड, सोयगाव, खुलताबाद, इकडे जालन्यामधील अंबड, घनसावंगी, इकडे बुलढाणाचे बुलढाणाचा विचार केला तर चिखली या भागापर्यंत आज तुरळक ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन दुपारनंतर पाऊस पडू शकतो. आज एक नोव्हेंबर. पण काही शेतकरी मित्रांना वाटत असेल की आता पूर्ण सिस्टम कमजोर झाली आहे तरी आपल्या भागात कसं काय पाऊस येतोय. तर मित्रांनो, सिस्टम अजून पूर्णपणे काही कमजोर झालेली नाही, कारण अरबी समुद्रात जी सिस्टम आहे ते अजून एकाच जागेवर रेंगाळत रेंगाळत ती गुजरातकडे सरकत आहे. गुजरातकडे सरकत असताना ते सुरतवर, गुजरातच्या राज्यावर भरपूर मोठ्या प्रमाणात पाऊस देत आहे व तेच आता इकडे पूर्वच्या पूर्व भारतामध्ये जे चक्रीवादळ आता इकडे बिहार, झारखंडकडे सरकलंय, त्यामध्ये एक ट्रफ लाईन तयार झाली. म्हणजे पश्चिम साईडकडून पूर्व साईडकडे जे चक्रीवादळ आहे ते चक्रीवादळ हे बाष्प खेचत आहे आणि त्याचा मार्ग आपल्या संभाजीनगर, इकडे संभाजीनगरमधील उत्तरेकडील भागातून व उत्तर महाराष्ट्र व गुजरात ह्या एका ट्रफ लाईन मधून ते चक्रीवादळ त्या स्वतःकडे खेचून या डिप्रेशनची पॉवर म्हणजे जे काही पॉवर होती समजा ज्याच्यामध्ये जास्त बाष्प होतं ते खेचण्याचा प्रयत्न करत आहे आणि इकडल्या डिप्रेशनला कमजोर करण्याचा प्रयत्न हा हे इकडलं चक्रीवादळ करत आहे. त्यामुळे आता गुजरातचं सिस्टम देखील, गुजरातच्या बॉर्डरवर जे आता सिस्टम पाऊस देत आहे ते देखील आता दोन दिवसामध्ये पूर्णपणे कमजोर होणार आहे. पण मात्र जो कमजोर होण्या पहिले आपल्या भागात तुरळक ठिकाणी स्थानिक वातावरण त्यामुळे पाऊस पडू शकतो, कारण त्या सिस्टममुळे आपल्या भागात आज एक नोव्हेंबर, उद्या दोन नोव्हेंबर व तीन नोव्हेंबर पर्यंत देखील तुरळक बाष्प येत राहतील व काही क्वचित ठिकाणी म्हणजे शंभर गावामधून दहा पाच गावांना मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे, कारण त्या पाव सिस्टममुळे आपल्या भागात बाष्प येत असल्यामुळे. पण मात्र ते पाऊस फक्त उत्तर महाराष्ट्र, नाशिक, संभाजीनगरमधील तुरळक तालुक्यामध्ये म्हणजे उत्तरेकडील भागात इकडे पैठणपर्यंत देखील पाऊस पडू शकतो. बुलढाणा, इकडे पूर्व विदर्भाचा विचार केला तर पूर्व विदर्भामध्ये चक्रीवादळामुळे गडचिरोली, नागपूर, भंडारा, वर्धा, वाशिम ह्या जिल्ह्यात देखील आज तुरळक ठिकाणी दुपारनंतर स्थानिक वातावरण तयार होण्याचा अंदाज आहे, कारण तिकडे चक्रीवादळ आहे आणि इकडे आपल्या अरबी समुद्रामध्ये डिप्रेशन असल्यामुळे हे एक ट्रफ लाईन तयार झाल्यामुळे या भागात बाष्प इकडून तिकडे खेचत असल्यामुळे ते पाऊस येऊ शकतो. मध्यम स्वरूपात पाऊस असेल, जास्त काही पावसाची शक्यता नाही. दहा पाच मिलीमीटर, दहा शंभर गावामधून दहा गावांना पाऊस मध्यम स्वरूपात पडू शकतो, म्हणजे दहा टक्के पावसाची आज शक्यता आहे. उद्याचा विचार केला तर असंच असेल, दहा पाच गावांना उद्या देखील मध्यम स्वरूपात पाऊस पडू शकतो. त्यामुळे आज एक नोव्हेंबर सकाळी सात वाजल्यापासून तर चार वाजलेपर्यंत जास्त कुठे पावसाची नोंद नाही होऊ शकत. मात्र जसं जसं संध्याकाळ होईल तसं तसं बाष्प चक्रीवादळ खेचत स्वतःकडे खेचण्याचा प्रयत्न करेल, तेव्हा आपल्या भागात मध्यम रिमझिम स्वरूपाचा पावसाची शक्यता असू शकते. त्यामुळे ज्यांनी कोणी आता आज एक नोव्हेंबर आहे, त्यांनी ज्यांचे कोणी मका सोयाबीन वाळू घातले असेल किंवा गंजी उघड्या केल्या असतील, कपाशी वेचायचं काम काम चालू असतील काही शेतकरी मित्रांचे, त्यांनी आज चार वाजेपर्यंत म्हणजे निश्चिंत राहावे. त्यानंतर घरी त्यांनी सायंकाळी आपल्या मका सोयाबीन जे काही असेल शेतामध्ये उघड्यावरती ताडपत्री टाकून झाकून ठेवण्याचा प्रयत्न करावे. कारण तुरळक मध्यम पाऊस आला तरी देखील ते मकांना व सोयाबीनना त्याचा फटका बसू शकतो. त्यामुळे आणि पुढला विचार केला नोव्हेंबरचा तर आता हे दोन दिवसामध्ये तुरळक ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस पडू शकतो. मात्र पुढील विचार केला नोव्हेंबरचा पूर्ण तर डब्ल्यू डी आता तीन तारखेला उत्तर भारतामध्ये ऍक्टिव्ह झाला असल्यामुळे तिथे आता बर्फवृष्टी होणार आहे आणि बर्फ ज्या त्या भागात बर्फवृष्टी आल्यानंतर आपल्याकडे तीन दिवसात थंडी येणार आहे, फिक्स देखील झालं आहे आता. त्यामुळे आता सहा तारखेपासून आपल्या भागातलं पूर्ण वातावरण कोरडं होईल, म्हणजे एक पण ढग नसेल. तुरळक एखादा अर्धा दुपारनंतर स्थानिक ढग तयार होतील, अन्यथा कुठेही मोठ्या जोरदार पावसाची शक्यता देखील नाही. आता सहा ऑक्टोबर पासून आपल्या भागात थंडी पडायला सुरुवात होईल व एकोणावीस नोव्हेंबर पर्यंत सॉरी सहा नोव्हेंबर पासून ते एकोणावीस नोव्हेंबर पर्यंत पूर्ण वातावरण कोरडे असेल. त्यामुळे ज्यांना कोणाला मकाची हार्वेस्टिंग करायची असेल, सोयाबीनची हार्वेस्टिंग बाकी असेल त्यांनी करून घ्यावी व एक एकोणावीस तारखेपर्यंत कापाशी कपाशीची वेचणी देखील पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा. व ज्यांना काही शेतकरी मित्रांचे कांदा रोप टाकायचे बाकी होते, कारण त्यांचे मला कॉल आले होते की अभि भाऊ तुम्ही सांगा की आता पाऊस येणार की नाही येणार. तर मित्रांनो आज एक नोव्हेंबर, आज तुरळक ठिकाणी आपल्या उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक, पश्चिम महाराष्ट्र, इकडे विदर्भ, दक्षिण महाराष्ट्राचा विचार केला तर सोलापूर, सांगली, सातारा या भागात देखील आज तुरळक ठिकाणी दहा टक्के पाऊस पडू शकतो. म्हणजे शंभर गावातून दहा टक्के दहा गावांना रिमझिम स्वरूपाचा मध्यम स्वरूपाचा पावसाची.